पहिल्यांदा असं झालंय, पायात सळी घालून 7 वर्ष झाली, ती सळी काढायला पेशंट आत्ता आले.
ನಮಸ್ಕಾರ, ನಮ್ಮದು ಕರಿಯಪ್ಪ ಗುಳಪ್ಪ ಆಸಂಗಿ, ಊರು ಕಾರಜೋಳ, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ, ತಾಲೂಕು ಬಿಜಾಪುರ.
असतात प्रत्येकाला लाखो अडचणी, नसेल वेळ भेटला कारण परिवारासाठी आणायला लागते दर दिवशी अन्न पाणी. एका सळीच्या आधारे काढलेत त्यांनी 7 वर्ष, किती काही सहन करायला लागला असेल त्यांना दुःखाचा स्पर्श. अहो तुम्हाला सांगतो, वर्षा 2 वर्षात काढायचा असतो सळीचा हा कॉर, नाही तर त्यावर येतात नवीन हाडांचा थर. म्हणून केलं ते एक्सरे, बघितली सळी, बोलत नको टेन्शन तुमच्या कपाळाशी, करूया म्हटलं तो ऑपरेशन, कारण आमचं सर लय धाडसी. ऑपरेशनच्या आधी दिला आधार, कारण घाबरण्याचा होता इथं एक क्षण, आणि घेतलं दादांना ओटीमध्ये करायला ऑपरेशन. नंतर नको लागायला ऑपरेशनची चाहूल, म्हणून दिली अनस्थेशियाची भूल. पेशंटला कळालं नसेल कशी काढली सळी, कशा त्रासाने, लय भारी आमच्या सरांच्या धाडसाने. झालं सक्सेसफुल ऑपरेशन. नंतर लक्ष ठेवायला रिकव्हरीमध्ये आणलं, पेशंटनं पण सरांना लय मानलं.
ಸರ್ ಅನ್ಸುತ್ತೆ.
गेलो दुसऱ्या दिवशी विचारायला काळजीच्या 2 शब्दांची वाणी, पेशंटच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून आलं माझ्या डोळ्यात पाणी. आपल्यालाच कळत नाही कसं कुठलं नॉलेज यांच्याकडून घ्यावं, आज कळालं कोण पण उगाचच नाही म्हणत यांना देव. आता ड्रेसिंग होत राहील एका एक दिवस आडा, आणि प्लीज अशी चूक पुन्हा करू नका, डॉक्टरांनी सांगल तेव्हाच सळी काढा. जाता जाता एकच सांगतो, काळजी घ्या, लाईक करा, फॉलो करा, आणि जर तुमचं काही विचार असतील तर ते कमेंटमध्ये बोला. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन केसमध्ये.